आश्चर्य! या कारागृहाचा भेद खुलून गेला. माझ्या कारागृहाच्या ठिकाणी काय करतोय?
आता तू मरणार मरणार मरणार.
काय मरण ठाऊक आहे?
खरं सांगताय, आता तू मरणार.
काय आहे? काय कोण मारणार?
कोण मारणार पाहायचं आहे.
हो.
मग आहे, अरे ज्या भक्तांचा तू छळ केला त्यांचा दयेचा दये वैकुंठीचा नारायण साक्षात अवतरलाय.
वा देवा!
हा,
बुद्धिमत्ता स्वरूपात अवतरण्याचं कर्तव्य तू केलं आणि कर्तव्य केलंस हे.
या माझ्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी इथपर्यंत देव अवतरलोय.
आणि ते करण्यासाठी मी तत्पर झालो. कारण या कारागृहाच्या ठिकाणी तू यावं, त्या जीवनाचा शेवट करावा याचा उद्देशाने हे कारागृह मी घडविलं.
हा, बरोबर आहे. घडवितोय हे काय तुझं चुकलं नाही. तुला जशी बुद्धी मिळणार आहे तसंच तू घडवत जाणार आहे. यासाठी या माझ्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी मी अवतरलोय.
तू कोणत्या तऱ्हेने,
अर्थात तुझा शेवट करून माझ्या भक्तांचं रक्षण करेन.
कोणत्या तऱ्हेने माझ्या जीवनाचा शेवट तू करतोय हे मी करणार आहे, हे प्रत्येक क्षण वेळ ठरविणार आहे.
तुम्ही दानवेश्वर मातला आहे, अहंकार आहे. जर तुम्हाला जर शासन नको असेल, मृत्यू नको असेल तर धरा माझ्या भक्तांचे चरण आणि चुकव तुझं मरण.
देवा,
आणि जर का तुला माझ्या भक्तांचे चरण धरायचे नसतील तर मृत्यू अहंकार हा तुझा मृत्यूचं कारण ठरणार आहे.
मी चरण धरण्यापेक्षा मी मरण पत्करेन, हे लक्षात ठेव.
हा
तू इथं आलाय तर भक्त रक्षणासाठी.
हा, बरोबर आहे.
वैरी म्हणून माझ्या नेत्रासमोर आहे. ये वैरी म्हणून माझ्या नेत्रासमोर.
मग ये रे असा.
चंद्र चांदणे सरले आता, चंद्र चांदणे सरले आता, निरसता हरली जीवन गाथा, निरसता हरली जीवन गाथा, त्या भेटीतील अमृतधारा, तुझ्या विना विषधारा, तुझ्या विना विषधारा होती, सजल नयन सजल नयन. अवगंध त्या जळी उसळती, अवगंध त्या जळी उसळती, सजल नयन.
देवा, आलास का रे आमच्या रक्षणासाठी?
हा हो,
देवा, तुझ्या कृपा आशीर्वादानं माझ्या बाळाचा कुष्ठरोग बरा झाला.
बरोबर आहे,
पण माझा बाळ जरी बरा झाला तरी ज्यांच्या नावानं मस्तकी कुंकुम तिलक चर्चित केला ना, ती माझी सौभाग्य देवता कुठे असेल रे देवा?
बरोबर आहे. कारण का जर आपल्या पुत्राचं रक्षण करता करता जर हे सौभाग्याचा धनी जर आपल्याला मिळाला असेल तर संसार सुखाचा होत नाही. त्याच कारणासाठी तू झटतेस, मग तुझ्या संसारात खंड पडू देणार नाहीये, तुझा संसार तोडू देणार नाहीये.
देवा,
म्हणूनच तुझ्या संसारात मी कुठेही काही विष करणार नाहीये.
देवा,
तेव्हा तुझा नवरा तुझ्यापर्यंत आणून देणं ही देवाची जबाबदारी आहे. पहा येतोय,
देवा, तुझ्या आशीर्वादाच्या योगानं तुमच्या सौभाग्याचा धनी आज मार्गाने येतोय.
काय देवा माझ्या जीवनात राहिलंय सांग रे देवा. एका मळंग भिकाऱ्याप्रमाणे मी फिरतोय, रानावनातून फिरतोय. ज्या हस्ताने माझ्या प्रजेला मी दान देण्यासाठी तत्पर झालोय त्याच हस्तात भिक्षापत्र घेतलंय देवा, भिक्षापत्र घेतलंय. राहिलंय तरी काय देवा, माझ्या जीवनाचा शेवट करण्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करतोय. आत्मघात जीवनात महंत पाप आहे देवा, महंत पाप आहे. कोण माझ्या देवा, हे माझ्या दयेच्या देवा, वैकुंठीच्या नारायणा, तुझा भक्त तुझ्या चरणी.
चिंता करू नकोस, दुःख आवर, कारण तुमचं रक्षण करण्यासाठी हा वैकुंठीचा नारायण मूर्तिमंत स्वरूपानं तुमच्या समोर अवतरलाय. चिंता करू नको, कारण तुझी धर्मपत्नी आज तुझ्यासाठी तडपडते.
कोण ज्या पत्नीचा मी त्याग केला ती माझी पत्नी कुठे आहे देवा सांग रे.
हा हा, ही पहा समोर.
कोण राणी संध्यावरी, राणी संध्यावरी, संध्या, संध्या, सांग मला राणी मी तुझा त्याग केला ग.
स्वामी, स्वामी,
नव्हे तर तुझा त्याग नव्हे तर माझ्या पुत्राचा सुद्धा त्याग केला ग. मी किती अपराधी आहे, तुझा अपराधी आहे ग, मी अपराधी आहे.
नाही स्वामी, नाही, तुम्ही तुमच्या जागेवरती योग्य होता आणि मी माझ्या जागेवरती योग्य होते.
क्षमा कर ग. मग मला सांग,
न्यायदेवता म्हणून प्रजा संरक्षणासाठी तुम्ही जो निर्णय घेतलात ना तो योग्यच होता, पण आई म्हणून जो निर्णय मी घेतला तोही योग्य होता स्वामी.
तुझ्यासारखी धर्मपत्नी माझ्या संसारात मिळाली हे परमेश्वराचे उपकार समजेल. पण मला सांग संध्यावली, माझा पुत्र कुठे आहे?
आहे ना,
एवढ्याशा अर्भकाला मी रात्राच्या राजखेळीशी बाहेर सोडला, त्याचा त्याग केला, तो माझा पुत्र मला पाहिजे.
आई म्हणून त्याचं संरक्षण केलंय.
बाप म्हणून मी काही करू शकलो नाही.
तो आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे.
देवा,
हो, कुठे निघाला?
आम्ही वाटेक लागाय, तुम्ही राजा, तुमचा आमका काय जमाचा नाही.
अहो थांबा, तुम्हाला प्रश्नाचे उत्तर तुमच्या भेटतील.
ओ थांबा ना.
देव आहे.
देवाचा मग देवाला विश्वास असा.
निघालात कुठे?
देवा ह्यांची ताटातूट झालेली, ह्यांची भेट घालून दिली. आता माझा काय असा?
हे सर्व नाट्य घडविलंय तर नारदाने.
देवा,
नारदा, तूच सांग कसं काय घडविलंस?
आता बाजू बदलली.
बाजू बदलली नाहीये.
हे मी सर्व विश्व कल्याणासाठीच करतोय.
हा, हे सर्व केलंस तू, आता तूच सांग कसं घडविलंयस.
नाही नाही हो, तुमच्यावरच माझा विश्वास आहे, तुम्हीच काय तर सांगा.
मी सांगू, तुम्ही निघालात कुठे?
निघालो काय म्हणजे राजा, आम्ही गळी डोमारी घराण्यात आमचं
हा बरोबर, म्हणजे श्रीमंत घराण्यात जन्माला आले म्हणून तुमची राजीनामान खाली गेली आणि तुम्ही जाऊ लागला.
मग खरा असा होय तर.
पण मला सांगा हो, ही तुमचीच कन्या आहे?
हा माझी नाही तर का कोण लोकांचे म्हणून सांगतोय की काय? माझा नाही तर का उगीच सगळा माझा नाही माझा म्हणून फिरवतोय ना.
खरं सांगता, तुमचीच कन्या आहे?
खरा नाही तर का खोटा सांगा की काय? माझा
तुमच्यापेक्षा रूपवान दिसताय म्हणून बोलतोय.
हा अवशीर गेला.
असू द्या, पण मला सांगा, तुम्ही खरं बोलता?
हा खरा बोलतोय.
देवाच्या चरणावरती हात ठेवून सांगा,
देवाच्या चरणावर हात ठेवून सांगतोय.
ही तुमची कन्या आहे म्हणून
देवाच्या देवा पाया पडतोय, देवाच्या चरणावर हात ठेवून सांगतोय, ह्या चेडू माझा नव्हे. हा चेडवा खरा सांगता ऐकलं. आता ह्या चेडू कोणाचा?
सांगा.
येतो जन्माचो बाप मी नाही, कर्माचो बाप.
कसं ते सांगा.
ह्या एक राजरक्ता राज दरबारावर असंख्य संकट निर्माण झाला आणि ह्याच्या आवशी बापाशी ठार मारलेली आणि ह्या लहान होता एवढं सर्व उचललंय. ह्या जिवंत धावापाया म्हणून एका नाचगायन शिकवलंय आणि प्रत्येक गावोगावी जाऊन डोमाऱ्याचा खेळ केलंय.
बरोबर, हा
तेव्हा ह्या माझा चेडून राजरक्त राजरक्ताकडे ओढ घेऊ लागला आणि दोघांचा प्रेम जमला.
बरोबरच आहे. हा
तेव्हा राजानू तुम्ही आशीर्वाद द्यावा आणि येतो सांभाळ स्वीकार करा.
इथं माझा
तुम्ही याच्यातून मुक्त कसे व्हाल?
हा.
मी तुम्ही पर्याय शोधता, चिंता करू नका.
तुम्ही असाल.
हा, मी आहे. या दोघांचा हात मी हाती घेतलाय. शिवाय
प्रभुवती गमला मनी दोषला, प्रभुवती गमला मनी दोषला, प्रभुवती गमला.